भिवशी येथे भाजपचे उमेदवार आण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. या सभेदरम्यान आमदार शशिकला जोल्ले यांनी आपले पती आण्णासाहेब जोल्ले यांना या भागाचा विकास करण्यासाठी नागरिकांनी निवडून देण्याचे आवाहन केले आहे. देवाच्या आशीर्वादाने व तुमच्या सर्वांच्या इच्छाशक्तीमुळे आण्णासाहेब जोल्ले यांना उमेदवारीचे तिकीट मिळाले आहे, असे मत आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. त्या भिवशी येथील भाजपचे उमेदवार आण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ सभेमध्ये बोलत होत्या. पुढे त्या म्हणाल्या, प्रत्येक भागातून आपल्याला उत्तम प्रतिसाद मिळत असून आपल्या सभेला महिला व पुरुषांचा जास्तीत जास्त सहभाग दिसून येत आहे. आपण आतापर्यंत अनेक विकास कामे राबवली असून यापुढेही आपण सर्वांनी मिळून या भागाचा विकास करूया. याकरिता भाजपचे उमेदवार आण्णासाहेब जोल्ले यांना निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
देवाचं इच्छा असेल म्हणून दुसऱ्यांदा त्यांना तिकीट मिळालंय. हे तिकीट मिळणं सोपं नव्हतं, तरी देखील ते देवाच्या दयानं तुमच्या सगळ्यांच्या इच्छाशक्त्यांना आपल्याला तिकीट मिळालेलं आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी, मला आज खूप आनंद होतोय. सकाळी नऊ वाजता घरातून बाहेर पडता पडता भीमापूरवाडी सगळं गावच्या गाव येऊन सगळी प्रवेश केली आणि गळतगावमध्ये जे कोणी काँग्रेसचे होते त्यांनी सगळी येऊन प्रवेश केली. आता निपाणीमध्ये देखील आपला प्रवेश उद्या होणार आहे. कुन्नूरमध्ये देखील मी प्रवेश करून आता आलो आणि इथं आल्यानंतर भाट नांगनूर असू दे आणि सुळगाव, भाट नांगनूर, सुळगाव अशा अशा सगळ्या गावातून प्रवेशाला या लागलेत आणि इथं भिवशीत देखील तुम्ही प्रवेश केला. कधीही तुमचं मन दुखवणार नाही आणि काही असेल तर सगळ्यांनी मिळून आपण हे ह्या भागामध्ये कामकाज करत जाऊया आणि जे काही ह्या भागामध्ये विकास करायचा आहे ते आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून करूया. आणि आणि एकदा परत माझे सर्व भाऊ आज जे काही प्रवेश केले त्यांना आणि एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत. भारतीय जनता पक्षाचं तिकीट उमेदवारी मिळालेलं आहे आणि आमचं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे की भरघोस मताने आम्ही अण्णासाहेबांना निवडून दिल्लीला पाठवायला पाहिजे. कारण दिल्लीमध्ये प्रधानमंत्री मोदी व्हायला पाहिजे तर अण्णासाहेब आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जाऊन तिथं हात वरती करायला पाहिजे, तरच तिथं मोदीजींचं एक संख्याबळ आम्हाला दिल्यासारखं होतंय आणि त्यांचा हात बळकट करल्यासारखं होतंय. म्हणून ह्या जे काही गेलं पाच वर्ष होतं, आता हे दुसऱ्यांदा निवडणुका झाली, काहीतरी थोडंफार गैरसमज होऊन जे कोणी बाहेर होता ते सगळ्यांनी आज इथं आत आलाय. तर खरोखरच भिवशीमध्ये असा विरोध राहिला नाही की आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून आता काम करायचं आहे आणि काम करून आल्या आल्यानंतर मुलगी तरी हायच, जावई तरी खासदार होणार, ह्याच्यात काही संशय नाही आहे. फक्त मुलगी असतानाच भिवशी एवढं सुधारतंय तर जावाई सत्तामध्ये आलं तर काय होईल हे जरासं आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे. आणि मी नुसतं भिवशी भिवशी म्हणताना तुम्ही सगळं रागाला येऊ नका. आणि सगळं आठमध्ये मला तर एक एकदा वाटतंय गेल्या वेळेला थोड्याशा मताधिक्याने पराभव झाला अण्णासाहेब, परंतु देवाचं इच्छा असेल गेल्या वेळेला निवडून आला तर फक्त चिक्कोडी सदलगा भागालाच एवढं सीमित होतं, परंतु देवाचं इच्छा असेल की चार तालुक्याचं नेतृत्व तुझ्याकडे, म्हणजे चार तालुक्यामध्ये सेवा करण्याचं संधी पाहिजे.
या कार्यक्रमाला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.